लोकसभेचा मतदारसंघ आहे या पाच आणि तीन आठ जागेवर एकाच जागेवर उभाटाला विजय मिळतोय मात्र गोवा गोवा बाकी गौागर युतीलाच माझ्या मतदारसंघात येत नाही बाकी युतीलाच कोण माझ्या मतदारसंघात गोवाघर येत नाही माझ्या मतदार सातच्या सहा ठिकाणी माझ्या गौा� आमदारच ना माझ्या विजयी झाल्या महायुतीची सगळे विजय झाले महाआघाडीची एकंदरीत दोन्ही मुलांचा विजय झालेला आहे कशा पद्धतीने बघतात दोगाने दोगाने मी प्रथम तर माननीय मोदी साहेब माननीय अमितजी शाह माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे या सर्वांचे आभार मानतो की त्या दोघांनाही नितेश निलेशला दोघांनी तिकीट दिली आणि समन्वय साधून दिली आणि दोघांनी या दोघांनाही आशीर्वाद दिले त्यामध्ये या सर्वांना मी धन्यवाद देतो यांचा आभार अबार, आभारी आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं राज्यात पुढचा महाविकास आघाडीचा सुपडा साधलेला आहे आणि स्पेशली ठाकरे गटाचा काय तर मी बोलतच होतो वीस गाठणार नाही उद्धव ठाकरे हे झालं एकोणीस हा आता सुपडा राहिला की नाही थोबडा तोच कळत नाही महाराष्ट्रात म्हण तोंड टाकू नको स्वतः आणि संजय राऊतला तर आणूच नको खरं त्याचा पुरा चेहरा काळा झाला आहे काळा म्हणजे कोळसा पुसायच्या अगोदर त्यामुळे मी म्हणतो की आज जो खरा विजय जरी झाला महागाडीचा तरी खरं म्हणजे विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या दोन्ही पक्षांना ज्या प्रकारे उल्लेख करत होते त्यांना त्यांची अवकाळ समजलेली आहे मग केला चाहतो फिर एक बार महाराष्ट्र में महायुति की सत्ता आ गई है क्या कहना चाहते इसके बारे में क्या कहना चाहते तो बहुत खुशी का दिन है ऐसा खुशी का दिन पिछले मेरे 72 साल में नहीं आया था आज पहली बार आ गया तो इससे बढ़िया खुशी का दिन नहीं <स्थाथ> हुआ, हुआ है आज तक सक... आज हुआ है तो मैं ये बहुत खुश हूँ आज और हमारे मैं एम पी हूँ और मेरे दोनों बेटे एम एल बन गए इसका बहुत ही मुझे खुशी है और मैं इसका श्रेय हमारे सिंह दुर्ग के सभी मतदार और हमारे सभी नेताजन हमारे माननीय देवेंद्र फडणवीस और के एक नाथ जी शिंदे ये दोनों को भी देता हूँ उसी तरह हमारे माननीय पंत प्रधान मोदी साहब और माननीय अमित जी शाह इनका भी शुक्रिया अदा करता हूँ महाविकास आघाड़ी पूर्ति साफ हो गई है स्पेशली बाल, उद्धव बाला साहेब ठाकरे गुट जी क्या कहना चाहते हैं इसके बारे में इसके बारे में कुछ नहीं कहना चाहता आज मैं पूरा सो गए लग तो ऐसे टाइम उसको और भी दुख देना मेरे को सही नहीं लग रहा है पुराना हमारा साथी था तो अभी उनका तो पूरी तरह से बर, बर्बाद हो गई पार्टी बाला साहब ने पार्टी सत्ता पर लाई और इन्हें पार्टी सफाई कर दी दादा युति के जीत पर संजय राउत ने सवाल उठाए हैं है क्या कहना चाहते हो नहीं बोला तो अच्छा है उसने शिवसेना खतम होण्या का कारण संजय राऊत ही आहे बर्बादी जो आई आहे शिवसेना उद्धव ठाकरे की ओ बिकॉज ऑफ संजय राऊत वर दादा दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा मुला काढला हो बा सवय बेटा दादा, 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 दादा गरणेशा आरोप होत होता तुमच्यावर देखील होत होता त्याचप्रमाणे सामन बंधनवर होता मात्र जनतेने स्वीकारलाय कसं बघ अरे जनता माझ्या बाजूने मला माहित होत घराणेश दोन्ही तर राजकारणात होते एक तर पहिला निलेश तर पहिला खासदारही होता नितेश गेली दहा वर्ष आमदार आहे आणि कसं महाराष्ट्रभर काम करतोय मतदारसंघ नाहीये आणि आम्ही दोघं मुलांना नाही मी केसरकरला पण जिंकून आणलंय तीन तीन इथे कोण काही नाही राहिलंय तीन हजार चार हजार मताला देऊन काय उपयोग झाला नाही फक्त एवढेच आता चौकशी बाकी राहिली आहे की हे पैसे आणले आता माझं काम पुढे चालू काय प्रतिक्रिया खूप छान आहे आता ह्या घडीला तरी कारण आज आम्ही एक महिनाभर मी मी निलेशचा जास्त प्रचार केला म्हणतो नितेशचा त्याचं दहा वर्षाचं काम बघून त्याला लोकांनी इतक्या प्रचंड मताने निवडून दिलंय पण निलेशच्याही बाबतीत त्यांनी तसाच विश्वास टाकला हे पाहून फार मन भरून येतं ते सांगता येण्यासारखंच नाही आताच्या